छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हा महाराष्ट्रातील प्रत्येक शिवभक्तासाठी अभिमानाचा सोहळा असतो. मात्र अंबरनाथ एम I D सीतील इन्व्हेन्शिया हेल्थकेअर लिमिटेड या कंपनीत गेल्या सात वर्षापासून कामगारांना शिवजयंती साजरी करण्यास परवानगी नाकारली जात असल्याचा आरोप होत आहे. या विरोधात मोठ्या प्रमाणावर शिवभक्त आणि कामगारांनी आंदोलन केले. सोमवारी सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता कंपनी व्यवस्थापनाला निवेदन देण्यासाठी शिवप्रेमी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. अंबरनाथ, कर्जत, रायगड, ठाणे जिल्ह्यातील अनेक शिवभक्तांनी या आंदोलनात सहभाग घेतला. कामगार संघटनांनी या विषयाला जोरदार पाठिंबा दिला. महाराष्ट्रात राहून आणि इथे व्यवसाय करूनही महाराजांच्या जयंतीला विरोध करणे योग्य आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. शिवजयंतीच्या साजरीकरणास परवानगी द्यावी अशी कामगार आणि शिवभक्तांची ठाम भूमिका होती.
आमच्याकडे अडीच हजार लोकांचा ग्रुप आहे, त्याच्यात सहाशे लोक तुमच्या समजून जा, आम्हाला प्रत्येक गोष्टीची खबर आहे.
जसं तुम्हाला समजलं तसं आम्हाला समजतं, काय चाललंय, काय
नाही म्हणतच नाहीये, पण आतापर्यंत कोणी सांगितलेलंच नव्हतं.
अहो, जेव्हा आमच्यामध्ये meeting झाली ना, तेव्हा तुम्हाला समजलं.
सगळ्यात मोठी गोष्ट आहे की तुमच्यासारख्या माणसाला, तुम्ही पण हिंदू आहात, तुम्ही पण मराठी आहात, तुम्हाला सांगायची वेळ येते आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज काय कसं आहे, कुठे आहे तुमचा अभिमान?
पण अभिमान हे नाही.
आता आम्ही सांगितल्यावर
फोटो घ्या एक, त्यांना लेटर दिला तर आम्हाला रिसीव्ह.
ऐकायला आलं की विरोध करतोय आणि जर आठ वर्ष गेले साजरा होत नाही आपला हिंदू
तुम्ही साजरी केल्याचे प्रूफ द्या साहेब.
देऊ ना.
नाही, यावर्षी नाही.
मागचे द्या.
याच्या-
त्याच्या आधी कधी असं आले हे नाही, कोणी हेच नव्हतं केलं.
म्हणजे जेव्हा आम्ही लेटर देतो तेव्हा तुम्ही साजरी करणार का?
काहीच
नाही येणार.
पण नाहीच आहे या वर्षी. ऐका,
तसं नाही, माझं म्हणणं, तेव्हा तुम्हाला लेटर देऊ तेव्हा तुम्ही साजरी करणार का?
नाही, या वर्षी ऑलरेडी ठरलेलं होतं.
कुठं ठरलेलं? आम्हाला समजलं म्हणून आलो ना आम्ही.
अहो साहेब,
या अगोदर इतके वर्ष साहेब.
या- या अगोदर म्हणून आम्ही आलो ना.
ठरलेलं काय हे असेल ना, तुमचा मेल बिल जातो ना.
केलंय ना.
मी काय बोलतोय, मागच्या इतक्या वर्ष तुम्ही महाराष्ट्रात राहतात, तुम्ही साजरी केल्याचे पुरावे ते आम्ही निघून जातो इथून.
मागच्या मागच्या वर्षात नव्हतं केलं, पण त्याला विरोधही नव्हता केला.
मागच्या सात आठ वर्षापासून विरोध केला जात आहे साहेब.
तुमच्या कंपनीला क्रिसमसचं सेलिब्रेशन जमतं ना?
कोण करतं?
न्यू इयरचं सेलिब्रेशन न्यू इयरच्या शुभेच्छा द्यायला जमतात.
नाही करत इथे. इथे नाही करत
ईदच्या शुभेच्छा दिल्या जातात, सर्व धार्मिक शुभेच्छा दिल्या जात आहेत, त्याचे पुरावे काढू शकतो
हो,
महाराष्ट्रात राहून महाराजांच्या जयंती साजरा नाही होत.
आम्ही. साहेब, तुम्ही जाणीवपूर्वक टाळता या गोष्टी.
का नाही होणार? एवढे दिवस काय करत होते?
ना.
एवढे दिवस काय करत होते?
कारण कोणी
इथे होत नाही म्हणजे ही कंपनी कुठे महाराष्ट्रामध्ये आहे ना?
महाराष्ट्रात मध्ये का पाकिस्तानमध्ये तुम्ही डायरेक्ट कामगारांना नकार देता.
झाली नाही बोलताय.
होत नाही म्हणजे काय?
काय कसं
आम्ही यावर्षी तुम्हाला लेटर दिलं तेव्हा तुम्ही बोलता ना म्हणून.
नाही, हे हे ऑलरेडी ठरलं
यावर्षी मग तो एक
यावर्षी ठरलं कसं घेतलं?
होतं. परवाच्या दिवशी ठरलं होतं.
परवा ठरलं, रात्री तुम्ही ठरलं. आमच्या ग्रुपच्या मॅसेज तुम्हाला समजलं तेव्हा तुम्ही हे निर्णय घेतला.
मी काय बोलतोय, आमचं निवेदन घ्या, आम्ही इथून जातो. जयंती साजरी करा, आम्हाला आम्हाला फोटो पाहिजे, आमचं निवेदन घ्या.
करणार ना, मी सांगतो ना.
फोटो हे तर घेतलं.
जय शिवराय. ऐका, महाराष्ट्रात आपली कंपनी आहे, त्यात पण ती अंबरनाथमध्ये छत्रपतींची भूमी आहे, इथे त्यांचं जयंती साजरी झाली पाहिजे. इथे बहुतांश मराठी पोरं काम करतात.
होणार.
ठीक आहे.
सगळीच मराठी आहेत साहेब.
तर कसं म्हणजे तुम्ही पण बरवेच आहेत वाटतं.
हो.
कसं असतं माहिती आहे का, आम्हाला काही कंपनीला विरोध नाही आहे किंवा कोणालाही आम्ही पर्सनल टार्गेट नाही आमच्यासाठी. आम्हाला काय आमचं म्हणणं आमच्यापर्यंत आलं की आमच्या मिटिंगा होतात, त्याच्यामध्ये कळतं की कुठेशी काय चालू ठीक आहे.
काय चालू आहे.
तर याच्यामध्ये आम्हाला असं कळालं की कंपनीमध्ये छत्रपतींची जयंती होत नाही खूप वर्षापासून. मला असं वाटतं हा, पण ते झालं पाहिजे.
होत नव्हती, ते बरोबर आहे. ते होणार, या वेळेला होणार.
मागणी असून मागील सात वर्ष का दाबला जातो? मागणी असूनही
जय शिवाजी.
सात वर्ष प्रकरण का दाबलं जात होतं मागणी असूनही?
मागणी कधीच आतापर्यंत आलेली नव्हती. ज्या वेळेला ती
तुमचीच लोक तुमच्या ऑपोजिटला उभी करून मागणी केली होती, ते जर सिद्ध केलं तर एवढ्या लोकांसमोर.
कोणी सांग- कोणी केले? माझ्याकडे तर आजपर्यंत आलेलं नाहीये. माझ्याकडे शुक्रवारी आली तर आपण आज घेतलं.
ठीक आहे, ठीक आहे. या नंतर म्हणजे आमच्या कुठल्याही हिंदू धर्माला तुम्ही आमच्या हिंदू सणाला कधी विरोध करू नका.
कधीच नाही. त्याला विरोध करत नाही.
कारण अ, ही आमची म्हणजे पहिली भूमिका होती जी प्रेमाने आपण प्रत्येकाला समजवतो.
सगळ्यांना
ही पहिली भूमिका आहे. बाकी जर तुम्ही विरोध कराल तर मग दुसरी भूमिका पण आम्ही मांडू.
आणि हे कशाला करू? कोणी सांगितलं नाही सर मला आजपर्यंत, तर कशाला करू?
सर, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्हाला सांगण्याची गरजच नाही.
सांगण्याची गरज काय
तुमच्याकडून जर ईदच्या शुभेच्छा दिल्या जातात, नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या जातात, तर मग शिवजयंतीच्या शुभेच्छा का दिल्या
नाही ना, ते बरोबर आहे.
तुम्हाला अभिमान नाही का छत्रपती शिवाजी महाराजांचा?
जात नाही?
सगळ्यात जास्त
का नाही झाली एवढे वर्ष? तुम्ही स्वतः
अहो, जेव्हा तुम्ही आम्ही तुम्हाला लेटर द्याल तेव्हा तुम्ही कार्यक्रम चालू करणार का?
आता ह्याच्या- नाही ना, हे शुक्रवारी ठरलं होतं.
असे जर का छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला लेटर द्यायला लागलं तर लाज वाटायला पाहिजे आपल्याला.
हे जर होतं ना तर इथे यायची गरजच नव्हती. जर कंपनीचा विषय कंपनीच्या बाहेर निघतो तर तुम्ही समजून घ्या का आपण नाही करत म्हणून विषय बाहेर जातोय.
ऐका तर, अरे ऐका तर, शुक्रवारी ते ठरलेलं
आम्हाला इथे यायची गरज नव्हती
आम्हाला याची गरज लागलीच नसती.
होतं की हे करायचंय.
नव्हती पडली पाहिजे आम्हाला.
मला मी मला तेच हे वाटतं की कशासाठी आहे?
सर, न्यू इयरच्या तुम्ही शुभेच्छा देताय, ईदीच्या शुभेच्छा देताय, शिवरायांच्या शुभेच्छा का जात नाही?
कोण देतंय?
न्यू इयर सेलिब्रेशन
नाही, नाही, न्यू इयर- न्यू इयरच्या म्हणतोय. न्यू इयरच्या न्यू इयरच्या कोण देतंय?
दिलं जाणार ना, का नाही दिलं? हा?
हे तर घेणार.
आमचं निवेदन द्या आणि तुम्ही
हो, घेतलं निवेदन पण घेतलंय, कार्यक्रम पण होणार आहे, सगळं होणार आहे.
व्यवस्थित करा साजरी.
सा- कार्यक्रम पण होणार आहे, निवेदन पण घेतलंय.
सर ऐका, रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत, हे शहर अध्यक्ष आहेत नितेशजी. ठीक आहे, तर आमचं म्हणणं काय, तुमचे जे कार्यक्रम होते त्याचे फोटो
पाठवू ना, पाठवू ना.
नंबर द्या.
सात वर्ष
याच्यावर आहे ना? विचारच
त्याच्यावर नंबर रिसीव्ह पण द्या आणि
याच्यावर आम्हाला रिसीव्ह द्या.
आहे ना.
झालं की नाही? फोन नंबर
झालं ना? होतं ना?
जय शिवराय, जय शंभूराजे. आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्राचा अर्थच असा आहे की महान असा राष्ट्र आहे जो ज्याच्यामध्ये महान महान असे राष्ट्रपुरुषांनी जन्म घेतलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या अंबरनाथमध्ये असणारी इन्व्हेन्शिया जी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये क- खूप वर्षापासून छत्रपतींची शिवजयंती साजरी केली जात नाही असे आमच्या मीटिंगमध्ये दर् निदर्शनास आलेलं आहे. तर असे अ, निदर्शनास आल्यानंतर सर्व बजरंग दलाची टीम, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची टीम आणि अ, सह्याद्री प्रतिष्ठानची टीम आणि सर्व सहकारी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. आणि अ, मीटिंगमध्ये आम्हाला कंपनीचे मॅनेजमेंट फॅक्टरी मॅनेजमेंटमध्ये असणारे सदस्य सन्माननीय अनिरुद्ध बर्वे सरांनी आम्हाला सह सहकार्य केलेलं आहे आणि पहिल्याच याच्यामध्ये सांगितलं की आम्ही शिवजयंती साजरी करणार आहोत यावर्षी. परंतु मला वाटतं की अशा गोष्टी आपल्याला आपल्याच महाराष्ट्रात राहून जर आपल्याला लेटर द्यायची वेळ येत असेल तर ही अत्यंत दुर्भाग्याची गोष्ट आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण जगाचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही आपल्याच अ, महाराष्ट्रात असणाऱ्या अंबरनाथ शहरात असणारी जी कंपनी त्यात होत नव्हती, हे अत्यंत दुःखद घटना होती. त्यासाठी आम्ही सर्व सदस्य इथे उपस्थित झालो आणि अ, कंपनीच्या मॅनेजमेंटमधील अनिरुद्ध सरांना त्याचं लेटर दिलेलं आहे. त्यांनी आश्वासन असं दिलेलं आहे की एकोणीस तारखेला ते अ, जयंती साजरी करणार छत्रपतींची. छत्रपती हे सर्वांचे आपले आराध्य दैवत आहेतच आणि ते आपल्या सर्वांचे हृदयातील असणारे एक मानबिंदू आहेत प्रत्येकाचे. त्यांचा आदर सर्व प्रत्येकाने राखलं पाहिजे. शिवजयंती असो किंवा बौद्ध जयंती असो, शिव परत अ, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असतील किंवा इतर ज्या पण जयंती असतील, महाराष्ट्रात जेवढे पण संत महंत झालेले आहेत त्यांच्या सर्वांच्या जयंत्या आपल्या साजऱ्या झाल्या पाहिजेत. कारण की कामावर येणारा प्रत्येक माणूस हा अ, कोणत्या ना कोणत्या धर्म आणि जातीशी निगडीतच असतो आणि प्रत्येकाला स्वतःचा धर्म आणि जात प्रिय असते. त्याचा प्रत्येक कंपनीने आदर ठेवला पाहिजे. आम्ही असं बोलत नाही की तुम्ही कोणते सण साजरे करू नका, तुम्ही करा, पण प्रत्येकाला आदर आणि महत्त्व दिला पाहिजे असं मला वाटतं.